प्रतिस्पर्धी उमेदवारांबद्दल आदर व्यक्त करणे हे भारतीय जनता पक्षाला माहीत नाही, जयंत पाटील. प्रतिस्पर्धी उमेदवाराबद्दल आदर व्यक्त करणं हे भारतीय जनता पक्षाला माहिती नाही. सुप्रिया सुळे यांनी समोरच्या उमेदवारांबद्दल आदर व्यक्त केलेला आहे. याचा अर्थ त्या निवडणुकी स्पर्धा नाकारायची असं नाही, पण त्या पूर्ण क्षमतेनं लढतील आणि विजयी होतील. फक्त घरातील प्रतिस्पर्धी असल्याने त्यांनी तो आदर व्यक्त केला. ती आपली भारतीय संस्कृती आहे. जागांविषयी पूर्णपणे निर्णय झालेला आहे, तिढा सुटला आहे. फक्त एक दोन जागांबद्दल चर्चा सुरू आहे. निलेश लंके लोकांमधील नेते आणि लोकांसाठी झटणारे नेते आहेत आणि लोकांनीच त्यांची उमेदवारी त्यांच्या हातात घेतली आहे. निलेश लंके यांचा एकतर्फी विजय होईल. 2.5 वर्षात काय केलं ते आम्ही नक्की सांगू. कोरोना काळात कोण पुढे होतं? निलेश लंकेच असल्याने राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलेलं आहे.
असं आहे की प्रतिस्पर्धी उमेदवाराबद्दल आदर व्यक्त करणं हे भारतीय जनता पक्षाला माहित नाही. सुप्रियाताईंनी समोर उभा राहिलेल्या उमेदवाराबद्दल त्यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर आदर व्यक्त केलेला आहे. याचा अर्थ त्यांनी निवडणूक मध्ये स्पर्धा करायचं नाकारले असं नाही, त्या पूर्णपणाने पूर्ण क्षमतेने इलेक्शन करणार आहेत आणि त्या विजयी होतील. फक्त समोर घरातलंच कोणीतरी उभं राहतंय म्हणून त्याबद्दल त्यांनी आदर व्यक्त केला आणि ती आपली मला वाटतं भारतीय संस्कृती आहे.
काल उद्धव ठाकरेंनी असे वक्तव्य केले की जागा वाटपाचा घोळ दोन्हीकडे महायुती आणि आघाडीत पण आहे, असा प्रश्न विचारल्यावर केले की आता काय जो निर्णय होता 2-4 दिवसात होईल. आता जागा वाटपाचा विषय डायरेक्ट थेट 2029 ला असेल, म्हणजे महाविकास आघाडीत हा विषय मिटलाय का आता पूर्ण जागा वाटप?
जवळपास मिटलेला आहे. एक दोन जागांच्या बाबतीत समज गैरसमज दूर होतील आणि आम्ही सगळे कामाला लागू.
आज निलेश लंके यांच्या प्रचाराला सुरुवात होती. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जोरदार टक्कर पाहायला मिळते.
निलेश लंके हे लोकांच्यातील लोकांनी उभे केलेले आणि लोकांच्यासाठी झटणारे नेते आहेत आणि लोकांनीच आता त्यांची उमेदवारी हातात घेतली आहे, निवडणूक हातात घेतली आहे आणि त्यामुळं निलेश लंकेचा एकतर्फी विजय या अहमदनगर विधान लोकसभा मतदारसंघात दिसेल.
Bureau report, SBN Marathi, Parbhani.